वैभववाडीत अर्जुन रावराणे विद्यालयात आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने पथनाट्य सादर. पथनाट्यातून आपत्तीचे धोके व घ्यावयाची काळजी याबाबत कलाकारांनी केले मार्गदर्शन.
असं कोणत्या झाडाखाली किंवा शेड खाली, दुकानाच्या समोर आसऱ्याला थांबू नका. ते तुमच्यासाठी धोकादायक असू शकतं. आणि ते दामिनी नावाचं ॲप आहे, ते डाउनलोड केलंय का?
नाही नाही.
ते शासनाचं ॲप आहे, ते डाउनलोड करा.
दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
वैभववाडी तहसीलदार कार्यालय व आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने अर्जुन रावराणे विद्यालय व जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांना नैसर्गिक आपत्ती व धोके, त्यावरील उपाय, आपत्तीत घ्यावयाची काळजी, संयम, अफवा, भीती, सावधानता, ज्ञान, सहकार्य ही आपत्ती व्यवस्थापनाची सहा सूत्रे, आपत्तीचे प्रकार या सर्व गोष्टीबाबत पथनाट्यातून कलाकारांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या पथनाट्यात अजय कलठोणे, इंद्रसिंग राजपूत, निलेश खेडेकर, निलेश सातपुते, सनिक क्षीरसागर, काव्या कलठोणे, विशाखा गवांडे या कलाकारांनी आपल्या अभिनयाने विनोदी संवादातून उपस्थित विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाबाबत मार्गदर्शन केले.
वैभववाडीचे तहसीलदार सूर्यकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा आपत्ती व्यवस्थापन जनजागृती पथनाट्य कार्यक्रम वैभववाडीतील शाळांमध्ये आज राबविण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक BS Navkar, PM Patil, माध्यमिक विभाग प्रमुख SS Patil, PB Pawar, प्रशालेचे RSP अधिकारी MS Chorge आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आतापर्यंत एकही लढाई न जिंकलेले, म्हणजे लढाई जिंकलेले असे आपले महाराज जे रणांगणातून शत्रूला बघून पळून जाणारे, शत्रू त्यांना बघून पळून जाणारे आपले असे महाराज आहे. तो धडपडे महाराजांचा विजय असो. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो.
काय लावलंय?
राजा के संग संग. बोला, महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो.
हा, विजय असो, विजय असो. अरे, दरबार भरायची वेळ झाली. कुठे गेले प्रधान, सेवक, शिपाई?
तुमच्यासारखे सगळे थोडी रिकाम टेकडी आहेत ना, त्यांना काम आहेत ना, जे रिकामी आहेत ना ते टेकडावर गेले. अहो, नवीन दुकानाचं उद्घाटन आहे,
मग आमच्या दुकानाचं काय?
तुमच्या दुकानाचं तुम्हीच बघा.
ए, हा? म्हणजे अरे, म्हणजे आमच्या प्रजेचं काय, लोकांचं काय?
बरोबर. अरे हा, लोकांचं काय?
अहो महाराज, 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 घात झाला.
पहिला भात झाला, चला.
महाराज, अहो कोकणात आला म्हणजे काय नुसतं भातच असतो का? मग भात नाही, भात नाही, घात झाला.
म्हणजे काय?
म्हणजे धोका, धोका.
अच्छा, म्हणजे तुम्हाला कुठली तरी पोरगी सोडून गेली.
हो महाराज, तसलं प्रेम नाही, तसलं प्रेम नाही. अहो तुम्ही राजा, मी प्रधान.
हा, आणि मी शिपाई.
आपलं प्रेम कशावर? ए, तू शिपाई, हा?
अशा पायी काढून मारी ना तुला. अच्छा, ठीक आहे.
तर आपलं प्रेम कुणावर?
आपलं प्रेम जनतेवर, या लोकांवर.
हा,
मग जनता मला तुला काही देणार महाराज, बरोबर का नाही?
मग
तुम्हाला सांगतो, आपल्या राज्याच्या हवामान खात्याने धोक्याचे इशारे दिले आहेत.
बापरे,
मग हवामान खातं काय म्हणतो माहिती का?
काय?
या वर्षी आपल्या राज्यामध्ये कुठेतरी भूकंप होऊ शकतो, बरोबर आहे की नाही?
हा,
हा, कुठेतरी ढगफुटी होऊ शकते. मग अहो कुठे पूर सुद्धा येऊ शकतो. पण ह्या सगळ्या काय महाराज शक्यता आहे, बरोबर आहे की नाही?
बर,
पण महाराज अशी जर भयंकर आपत्ती आपल्या राज्यात आली तर काय होईल? संपत्तीचं नुकसान होणार, शेतीचं नुकसान होणार.
हो हो,
मग पूर जर आला तर ह्या लहान मुलाच्या चट्या वाहून जाणार. मग अशी परिस्थिती आपल्या राज्यात येऊ नये महाराज, त्यासाठी आपल्या ह्या सगळ्या लहान मुलांना, याच्या पालकांना जागृत केलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
त्यांच्या चड्ड्या बघायला तर तुमची पण चड्डे वाहून जाईल.
बाबा, ते बाजूला ठेव.
ऐका, मी काय म्हणतो, आपल्याला राज्याची पाहणी करणे गरजेचे आहे. त्यासाठी एक काम करा, आमचा रथ काढा.
हे, महाराज, घोडे सुट्टीवर आहेत.
लागले घोडे. ते घोडे दावणीला लागले. आता प्रधानजींनी सांगितलं ना, ते सुट्टीवरती आहेत.
मग
एक काम करूया, आपण रिक्षाने जाऊया.
रिक्षाने जाऊया.
चला.
चला.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
आपण काय करायला पाहिजे आधी?
काय करायचं ग?
सर्वात पहिले आपण ना आपल्या घराच्या दाऱ्या खिडक्या बंद करायच्या आणि त्या आपल्या घरातील ज्या वस्तू असतात ना महत्वाच्या, त्या उंचावर ठेवायच्या, जेणेकरून आपण त्याचं रक्षण करू शकतो. आणि जर आपल्यावर बाहेर पडण्याची वेळ आलीच तर मग आपण काय करायचं? आपल्या घरातील स्विच आहेत ना, लाईट, फॅन, कूलर, त्याचे स्विच ऑफ करायचे आणि सर्वात महत्वाचं गॅस कनेक्शन बंद ठेवायचं.
जर समज आपल्यावर अशी आपत्ती आलीच तर आपल्यापाशी सेफ्टी जॅकेट आहेत ना, चिंता कशाला करते? आपल्याला जरी घर सोडायची वेळ आली तरी काही खाऊ, औषधे, पैसे, टॉर्च, जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या घेऊन आपण सुरक्षित ठिकाणी जाऊ.
जर आपल्याला आता सरकारकडनं धोक्याचा संकेत आला की लगेच आपण ना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होऊ आणि पूर जिथं येईल ना त्यापासून लांब राहू.
आणि तू रे, तुला सांगते, मित्रांच्या नादानी ते पाणी कसं वाहतंय त्यामधनं मी स्टंट करून दाखवतो किंवा पोहून दाखवतो. असं तर काय ते किती स्पीडने जात आहे ते बघू. ते बघायला अजिबात जायचं नाही, धोका होऊ शकतो. आणि काय करू आता, लाईट जाण्या अगोदर आपले मोबाईल चार्ज करून घेऊ. चला चला.
बघितलं का मुलांनो, हे कुटुंब कसं झालं? सुरक्षित झालं. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ते सक्षम झाले. हे का झालं? कारण यांनी शासनाने ज्या प्रसार माध्यमातून, प्रसार माध्यम म्हणजे काय, टीव्ही झाला, रेडिओ झाला, त्याच्या माध्यमातून ज्या ज्या सूचना दिल्या होत्या सुरक्षिततेच्या, त्यांचं त्यांनी पालन केलं, म्हणून ते कुटुंब आज सुरक्षित झालं. कसं आहे, नैसर्गिक आपत्ती आपल्या हातात नाही, निसर्ग आहे, त्याची आपत्ती होणारच आहे, येणारच आहे. पण याच्यातून आपण स्वतः कसं सुरक्षित होऊ शकतो याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, बरोबर? आज तुम्ही शाळेत शिकता, तुम्ही तुमच्या सरांना सांगायला पाहिजे की सर, जर पूर आला तर आम्ही कसं वाचायचं, सर ढगफुटी झाली तर आम्ही कसं वाचायचं, सर भूकंप झाला तर आम्ही काय करायला पाहिजे. असे जनजागृतीपर कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये राबवा. आणि फक्त नाटकाच्या द्वारेच नाही तर प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवायला सांगायचं की म्हणजे नेमकं काय करायचं काय नाही, याचे कार्यक्रम शाळेमध्ये राबवायला सांगा.
अगं, या उतारावरती ट्रॅफिक कसलं आहे ग?
अहो, मला वाटतं ऍक्सिडेंट झाला असावा बघा.
थांब थांब, त्या काकांना विचारतो मी काय झाले. ओ ओ काका, इकडे या.
विचारा बरं.
अहो, काय झालं? ट्रॅफिक कसले?
अहो गाववाले, तुम्ही आजूबाजूचं काय वातावरण बघता का नाही हो? कुठं वीज पडते, कुठं दरड कोसळते, कुठं ढगफुटी होते. आता तर हवामान खात्यानं अंदाज वर्तवल्यानुसार मुसळधार पाऊस कोसळणार बघा.
अहो, आता पण पाऊस मुसळधारच करतोय. आपण एक काम करू, त्या समोरच्या झाडाखाली आपली गाडी नेऊन लावू, चला.
हा, चला चला.
हो ताई, असं कोणत्या झाडाखाली किंवा शेड खाली दुकानाच्या समोर आसऱ्याला थांबू नका, ते तुमच्यासाठी धोकादायक असू शकतं. आणि ते दामिनी नावाचं ऍप आहे, ते डाउनलोड केलंय का?
नाही नाही.
ते शासनाचं ऍप आहे, ते डाउनलोड करा. त्याच्यावर होणाऱ्या धोक्याची माहिती.
Number 1 Nirdhar news, Vaibhavwadi.